सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की Revenge या कथेचा आधीचा एक एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो कृपया तो सर्वांनी आधी पाहावा. मागील भागात आपण पाहिलं की दक्ष त्याच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी देविकाला तिच्याच लग्नाच्या मंडपातून उचलून त्याच्या विलामध्ये आणतो आणि तिच्याशी जबरदस्ती लग्न करतो आणि लग्न करून तिला स्वतःच्या मिठीत उचलून त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जातो आणि जवळजवळ तिला बेडवर फेकूनच देतो. बिचारी देविका कशीबशी स्वतःला सावरून उठून त्या बेडवरून खाली उतरते. आता त्यानंतर लगेच दक्ष स्वतःचे कपडे काढून तिथल्या सोफ्यावर फेकून देतो आणि ते पाहून देविका त्याला म्हणते, हे तू काय करतोय? तू तुझे कपडे का काढतोयस? आणि दक्ष तिच्याकडे एक डेव्हिल स्माईल करत म्हणतो, तेच करतोय जो एक नवरा आपल्या बायकोसोबत त्याच्या पहिल्या रात्री करतो, असं म्हणत तो तिच्याजवळ एक एक पाऊल टाकत जायला निघतो. नाही, तू असं नाही करू शकत, असं म्हणून देविका त्या रूममधून बाहेर जाण्यासाठी पळायला लागली, पण दक्षने तिच्यावर झडप घालून तिला कमरेतून पकडलं. नो बेबी, आज की रात तुम सिर्फ मेरी हो, असं म्हणत त्यानं तिचा पदर जोरात खेचून तिची साडी तिच्या शरीरापासून वेगळी केली. आता त्याच्या जोरात पदर खेचण्याने तिने एक गोल गिरकी घेतली आणि ती जोरात धाडकन खाली कोसळली. आता तिची साडी तिच्या छातीच्या शरीरापासून वेगळी झालेली असते आणि म्हणूनच देविका दोन्ही हातांची कैची करून तिच्या छातीभोवती धरते. दक्ष एक एक पाऊल टाकत जसजसा तिच्या जवळ जायला लागतो तस तसं देविका एक एक पाऊल मागे टाकत भिंतीला जाऊन टेकते. तिला आता मागे सरकायला जागा उरलेली नसते. दक्ष तिच्या जवळ जातो आणि तिला मिठीत उचलून घेऊन बेडवर झोपवतो आणि तोही तिच्या अंगावर येतो. आता पुढे आता देविका जीवाच्या आकंताने त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच्या धष्टपुष्ट शरीरापुढे तिचे प्रयत्न निरर्थक ठरतात. आता देविकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. ती त्याच्या छातीवर दोन्ही हात जोराने ठेवून त्याला बाजूला करण्याचा खूप प्रयत्न करते, पण तिचे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरतात. दक्षची नजर तिच्या गुलाबी ओठांकडे जाते. तो तिच्या ओठांना त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त करून तिला डीप किस करायला लागतो. आता त्याची ती किस करण्याची पद्धत खूपच त्रासदायक होती. तिला जास्तीत जास्त त्रास होईल अशा पद्धतीने तो तिला किस करत होता. जसजसं तो तिच्या अधीन होत होता तसतसं तो तिच्या ओठांना चावतही होता. तो असह्य त्रास सहन होत नसल्याने देविकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती तरीही तिचे हातपाय चालवून त्याला तिच्यापासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती, पण दक्ष तिला अजूनच जखडून ठेवत होता. आता देविकाच्या ओठांमधून रक्त निघायला लागलं. ती वेदनेनं कळवळायला लागली, पण तरीही दक्षला तिच्यावर दया आली नाही. दक्षला थोडासुद्धा फरक पडत नव्हता तिच्या रडण्याने, कळवळण्याने. आता देविकाचे ओठ पूर्ण रक्तबंबाळ झाले, तरीही दक्ष तिला किस करतच होता. त्याच्या किस करण्यामध्ये देविकाला एक प्रकारची नफरत, राग, द्वेष आणि तिरस्कार हे सगळं जाणवत होतं. आता दक्ष देविकाच्या मानेवर आणि गळ्यावर किस करायला लागतो.
तिथे पण तो चावल्याच्या खुणा सोडतो. तो त्याचे हात तिच्या पाठीवर घेऊन जातो आणि तिच्या ब्लाऊजची नॉड ओढून खोलतो. पुढच्या क्षणात एका झटक्यात तिचं ब्लाऊज ओढतो आणि ब्लाऊजच्या मागच्या गळ्याची सगळी बटणे तुटून ब्लाऊज तिच्या शरीरापासून वेगळं करून बाजूला फेकून देतो. आता तो तिचा पेटीकोट पण बळजबरी उतरवतो. ती कपडे काढून देत नसते म्हणून तो ते ओढून काढतो. आता देविका त्याच्यासमोर फक्त इनरवेअरमध्ये असते. ती दोन्ही हाताने तिचे शरीर लपवण्याचा खूप प्रयत्न करते, पण दक्ष तिच्या शरीरावरील एक ना एक कपडा काढून तो इकडे तिकडे फेकतो. पुन्हा एका झटक्यात तिची ब्रा तिच्या छातीपासून वेगळी करतो आणि तिचे दोन्ही हात एका हाताने डोक्यावर पकडून तो तिच्या मानेवर, गळ्यावर आणि शेवटी छातीवर रफ किस करू लागतो. आता देविकाच्या डोळ्यातून असंख्य अश्रू वाहत असतात. तो तिला कुस्करून काढत असतो. पहिलीच वेळ असते तिची, त्यात ती फक्त 19 वर्षांची कोवळी नाजूक असते. आजपर्यंत अशा कुठल्याही स्पर्शाची तिला जाणीव कधीच नव्हती. आणि आज तो दक्षचा स्पर्श पण त्रास आणि भयंकर वेदना आणि त्रासदायक ठरत होता. आता तो तिच्या वक्षाचे लचके तोडण्यात मग्न होता. देविका आता खूप थकलेली असते त्याला स्वतःपासून बाजूला करता करता, पण तिने अजूनही हार मानलेली नसते. ती त्याला अजूनही गयावया करत असते, रडत विनंती करत असते, पण तिच्या रडण्याचा आणि कुठल्याच गोष्टीचा त्याच्यावर फरक पडत नाही. आणि शेवटी तिच्या अंगावर असलेली उरली सुरलेली इनरवेअर पण तो काढून बाजूला फेकतो आणि तिला सावरण्याची कोणतीही संधी न देता एका झटक्यात तिच्या आत प्रवेश करतो. तसं देविकाच्या तोंडून एक मोठी किंकाळी बाहेर पडते आणि तिची ती किंकाळी ऐकून तर दक्षच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं स्माईल येतं. त्याला तिला त्रासात वेदनेत बघून खूप आनंद होतो. त्याच्या चेहऱ्यावर डेव्हिल स्माईल येतं. आता तो त्याचा स्पीड वाढवतो. तसं त्या रूममधून देविकाच्या किंचाळण्याचा, ओरडण्याचा आणि कळवळण्याचा आवाज येत असतो. पूर्ण घरभर देविकाच्या किंचाळण्याचा आवाज घुमत असतो, पण त्याला ती कितीही ओरडली तरीही काहीच फरक पडत नाही. तो तर तिच्या शरीराचे लचके तोडण्यात मग्न झालेला असतो. रात्रीचे 3 वाजेपर्यंत तो तिच्या शरीरासोबत खेळतो आणि नंतर तिच्यापासून वेगळा होतो. उठून त्याचे कपडे घालायला लागतो. देविका वेदनेने तडफडत असते. तिच्या शरीराचा खालचा भाग खूप दुखत असतो, तरी ती कशी बशी उठत ब्लँकेट अंगावर ओढून एका कोपऱ्यात बसून रडत होती. आणि दक्ष तिच्याकडे पाहून चेहऱ्यावर कुत्सित हास्य करत तिला म्हणाला, don't worry baby, आज से तुम मुझसे आझाद हो. आता देविकाला त्याच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळला नाही आणि ती प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघते. तसं दक्ष तिच्याजवळ जातो आणि तिच्या दंडाला पकडून तिला समोर उभं करतो आणि म्हणतो, तू या लग्नाने खुश नाहीयेस ना? तसं पण जबरदस्ती आणि मनाविरुद्ध झालेल्या लग्नात कोण खुश असतं म्हणा. So don't worry baby. तू आज आत्ता माझ्यापासून आणि या लग्नाच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त आहेस. आणि आता देविका आश्चर्यचकित होऊन भांबवलेल्या भेदरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहते आणि दक्ष तिच्या ओठांवरून बोट फिरवत म्हणतो, तुला काय वाटलं? आत्ता तुझ्यासोबत मी जे काही केलं ती तुझी शिक्षा होती? नाही. यापेक्षा कितीतरी वाईट आणि गंभीर परिणाम तुला भोगावे लागतील, ते पण आयुष्यभर. Mark my words. जेव्हा लोक तुला माझी या दक्ष देशमुखची रखेल म्हणतील. आणि देविका स्तब्ध होऊन फक्त त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याकडे बघत होती. त्याचा एक ना एक शब्द ऐकत होती. आणि दक्षनं त्याचा एक हात तिच्या गळ्यात घातलेल्या मंगळसूत्रावर नेला आणि ते मंगळसूत्र हातात धरलं आणि म्हणाला, तुला काय वाटलं मी तुझ्याशी लग्न करून तुला बायकोचा दर्जा देईल, तो मान देईल? माय फूट. इथून बाहेर जाऊन लोकांना कितीही आरडून ओरडून घसा तोडून जरी सांगितलं ना की या दक्ष देशमुखशी तुझं लग्न झालं, तरी कोणीच विश्वास ठेवणार नाही. Baby, so don't waste your time. तर आजपासून तू या दक्ष देशमुखची बायको नाही तर रखेल या नावाने ओळखली जाशील. तुझं पूर्ण आयुष्य मी नरक बनवून टाकेल. माझ्या बहिणीवानी तुला पण एक जिवंत मुर्दा बनवून ठेवलं नाही तर दक्ष देशमुख नाव नाही लावणार. आणि तेव्हाच आपला हिशोब बराबर. असं म्हणत तो एका झटक्यात तिच्या गळ्यातून ते मंगळसूत्र खेचतो आणि आता ते तुटतं आणि खाली फरशीवर सगळीकडे त्यातील काळे मणी पडतात. आणि आत्तापर्यंत शांत असलेली देविका रागात त्याला म्हणाली, तू हे काय बोलतोय, तुला कळतंय का? तू हे सगळं का केलं? का का का? दक्ष पण तिच्याकडे लक्ष न देता तिथून तसाच ताडताड पावले बाहेर टाकत जातो. देविकाचं डोकं, मन, सगळं शरीर त्याचं बोलणं ऐकून सुन्न झालेलं होतं. पण पुढच्या क्षणी ती भानावर येऊन त्याच्या मागोमाग पळत जाते. दक्ष प्लीज माझं ऐका, असं नका करू. तुम्ही माझं आयुष्य असं खराब नाही करू शकत. तुम्ही आता या नात्यातून मागे नाही हटू शकत. दक्ष प्लीज, मला तुमच्याशी बोलायचंय, थांबा. पण दक्षने एकदासुद्धा तिच्याकडे मागे वळून पाहिलं नाही. तो तसाच पुढे जाऊन त्याच्या कारमध्ये बसून तिथून निघून गेला. आता देविका दरवाजामध्ये उभी राहून भरलेल्या डोळ्यांनी त्याला जाताना पाहत होती. तो गेला तशी ती धाडकन खाली कोसळली आणि मोठमोठ्याने रडायला लागली. काही वेळातच तिनं स्वतःला सावरलं आणि ती पुन्हा घराच्या आत आली. हे तुम्ही चांगलं नाही केलं दक्ष. बदला घेण्याच्या नादात माझ्याशी लग्न करून लग्नासारख्या पवित्र नात्याचा तुम्ही अपमान केला. सगळ्या नात्यांची वाट लावलीत. आता देविकाने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसले.
तुम्हाला काय वाटतं आणि काय म्हणायचंय ते मला नाही माहीत, पण मी हे लग्न मान्य केलंय. मी तुमची बायको आहे, रखेल नाही, असं म्हणत तिने मंगळसूत्रातून खाली पडलेला एक ना एक काळमणी वेचून घेतला. दक्ष, एक दिवस तुम्हाला तुमच्याच हातून माझ्या गळ्यात हेच मंगळसूत्र पुन्हा बांधून नाही घेतलं तर मी पण माझं देविका नाव बदलेल. भलेही तेव्हा तुम्ही आत्ता माझ्याशी केलेल्या गुन्ह्याला मी कधीही माफी देणार नाही. मी पण सगळ्या दुनियेच्या नजरेत तुमची रखेल नाही तर बायको आहे ही सिद्ध करूनच दाखवेल. हा देविका सरपोतदारचा शब्द आहे, ती स्वतःलाच म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी दक्ष त्याच्या घरी आराम करत होता. सकाळचे 9:30 वाजले होते. त्याचा ऑफिसला जायचा वेळ झालता, पण आज त्याचा मूड ठीक नसल्याने तो घरात बसून आरामच करत होता. बदला घेण्याच्या नावाखाली इतकं मोठं कांड जे करून त्यानं ठेवलं होतं. आता त्याचंही मन आतून बैचेन होतं. पण तो सध्या मनाचं नाही तर डोक्याचं ऐकत होता. दक्षचं मन त्याला आतून खात होतं. तरीही तो स्वतःला खोटी सहानुभूती देत होता. मी काही चुकीचं केलं नाही. मी जे काही केलं ते सगळं योग्य केलं. ज्या व्यक्तीने माझ्या बहिणीचं संपूर्ण आयुष्य बर्बाद केलं त्या व्यक्तीच्या बहिणीचं लग्न होऊन ती सुखी संसार करेल आणि ते मी होऊन देईल? No, never. तो हे सगळे विचार करण्यातच मग्न होता की घराची डोरबेल वाजते. दक्षची आजी राजलक्ष्मी तिथेच हॉलमध्ये सोफ्यावर बसलेली होती. सुनंदा, बघ बरं कोण आलंय ते. आता सुनंदा म्हणजे त्या घरात काम करणाऱ्या मावशी आणि त्या घरातील काम करणाऱ्या सुनंदा मावशी म्हणतात. हो आजी, बघते हा, असं म्हणत सुनंदा दरवाजा खोलते. तर समोर देविका नवरीच्या वेशात उभी असते. केस विस्कटलेले, ब्लाऊज फाटलेलं, जे की तिनं साडीच्या पदराने झाकून घेतलेलं असतं. रडलेला चेहरा आणि रडून रडून लालभडक होऊन सुजलेले डोळे, भांगेत कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र. सुनंदा देविकाचा अवतार बघून एक क्षणासाठी विचारात पडते. हे देवा, ही कोण आहे? ही तर एक नवविवाहित नवरी दिसते, पण हिची ही अशी अवस्था कशी? आता ती विचारतच असते की लगेच राजलक्ष्मीचा आवाज येतो, अगं सुनंदा, काय झालं? कोण आहे दारात? तशी सुनंदा दरवाजातून बाजूला झाली आणि म्हणाली, माहीत नाही, पण कोणीतरी नवविवाहित मुलगी आहे आजी. आता राजलक्ष्मीने तिच्याकडे पाहिलं. एक विवाहित नवरी मुलगी, ते पण अशी आपल्या दरवाजात. तिला पाहून त्या उभ्या राहिल्या आणि तशाच त्या तिच्याजवळ आल्या. तिला आश्चर्यचकित होऊन वरपासून खालपर्यंत न्याहाळू लागल्या आणि त्यांनी तिला शेवटी विचारलंच, कोण आहेस तू बाळा? कोणाकडे काम आहे तुझं? आणि आत्तापर्यंत शांत असलेली देविका आता राजलक्ष्मीच्या डोळ्यात डोळे घालून म्हणते, दक्ष देशमुख. दक्ष? आमचा दक्ष? दक्ष माझा नातू आहे. तुझं त्याच्याकडे काय काम आहे?
राजलक्ष्मी आजीनं तिला विचारलं. मी दक्षची. देविका तिचं बोलणं पूर्ण करणार की तोच दक्ष त्याच्या रूममधून बाहेर आला. आजी, मी थोडं बाहेरून येतो असं तो म्हणत असतोच की त्याची नजर दरवाजात उभ्या असणाऱ्या देविकावर जाते आणि तिला पाहून तो घाबरतो. तू तू इथे कशी? तू इथे काय करतेस? तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात पाऊल ठेवण्याची? दक्ष दात ओठ खाऊन रागात तिला म्हणाला. तसं दक्षची आजी राजलक्ष्मी त्याला म्हणाली, दक्ष, तू या मुलीला ओळखतोस का? त्याच्या आजीनं त्याला विचारलं. नाही आजी, मी या मुलीला अजिबात ओळखत नाही. ही कोण आहे मला नाही माहीत आणि या मुलीशी माझं काही देणं घेणं पण नाही आहे, दक्ष म्हणाला. आणि देविका चिडून म्हणाली, आहे देणं घेणं, माझ्याशी लग्न केलंय तुम्ही दक्ष. मी तुमची लग्नाची बायको आहे, समजलं मिस्टर दक्ष देशमुख? मी तुमची लग्नाची बायको आहे. ती एक एक शब्दावर जोर देत म्हणाली. आणि आता तिच्या तोंडून हे सगळं ऐकून दक्षचे डोळे रागाने लाल झाले आणि त्यानं तसंच तिच्या गळ्याला पकडलं. लग्न? कोणतं लग्न आणि कसलं लग्न? कसलं लग्न? लग्न बिग्न काही नाही झालं आपलं. काही पुरावा आहे का तुझ्याकडे की मी तुझ्यासोबत लग्न केलं याचा? आहे का कोणी व्यक्ती की जी म्हणेल मी तुझ्याशी लग्न केलंय, जिनं आपलं लग्न होताना त्याच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलंय? आहे का कोणी असं? नाही ना? तर आता लगेच आल्या पावली चालायला लागायचं इथून, निघून जा इथून, चालती हो, दक्ष रागात म्हणाला. तसं देविकानं पण चिडून त्याच्या मंगळसूत्रावरून हात झटकला. हे माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि हे तुम्ही माझ्या भांगेत भरलेलं कुंकू हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि मी स्वतःच्या तोंडून सांगते आहे की माझं तुमच्याशी लग्न झालंय. एवढा पुरावा बास ना? तुम्ही सत्य लपवू शकत नाही. आणि हे ऐकून त्याची आजी थोड्या वेळासाठी शॉकमध्ये जाते, पण लगेच ती भानावर येऊन दक्षला रागात म्हणते, दक्ष, हे काय ऐकते मी? तू खरंच या मुलीशी लग्न केलंय का? आणि केलंय तर नाही का म्हणतोस? का खोटं बोलतोस? मला कोणी काही सांगेल का नेमकी झालंय काय? आणि दक्ष म्हणतो, काही नाही आजी, एवढा मोठा बंगला बघून, श्रीमंती बघून कोणी पण या घराण्याची सून होण्याचं स्वप्न बघेल ना? कोणाला इथे राहायला आवडणार नाही? आणि या बंगल्यात राहण्यासाठी, या श्रीमंतीचा उपभोग घेण्यासाठी हिच्यासारख्या मुली कितीतरी खालच्या पातळीला जातात. काही पण खोटं नाटं बोलत असतात, काहीही आरोप करून सांगत असतात. आणि आता त्याच्या आजीनं जरा धारदार आवाजात त्याला पुन्हा विचारलं, दक्ष, ही मुलगी जे म्हणते आहे ते खरं आहे का? तू सगळं खरं सांगतोय ना? तू खरंच या मुलीसोबत लग्न केलं आहे का? कोण आहे ही मुलगी? खरंच तू या मुलीला ओळखत नाहीस? आता तरीही दक्ष काहीच बोलत नाही. आणि ते पाहून त्याची आजी म्हणाली, बरं नाही ना केलं तू हिच्याशी लग्न, ठीक आहे, मग माझ्या डोक्यावर हात ठेवून माझी शपथ घेऊन सांग. असं म्हणत त्याच्या आजीनं त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवला. तसं त्यानं त्याचा हात डोक्यावरून झटकन बाजूला घेतला. ओह, म्हणजे ही मुलगी सगळं खरं बोलते ना दक्ष?
का केलं तू असं दक्ष तिच्या संग? का बोल. कारण ती त्या आरुष सरपोतदारची बहीण आहे आजी, त्या हरामखोराची बहीण. आणि आजी, तुला हिच्या डोळ्यातील खोटं बनावटी पाणी दिसतंय, पण मी जे काही केलं ते अगदी योग्य केलं. दक्ष त्याच्या मतावर ठाम राहत म्हणाला. आणि राजलक्ष्मी म्हणाल्या, दक्ष, तू बरोबर नाही केलंस हे. इतक्या वर्षात कधीच कुणासमोर झुकलो नाही आपण देशमुख लोक, पण आज तू मान खाली घातलीस माझी असं वागून. तुझे आई वडील गेल्यावर मी तुला जे संस्कार दिले त्यात मी असं वागायला शिकवलं नव्हतं. तू असं वागून आपल्या घराण्याची इज्जत, परंपरा सगळ्या वेशीवर टांगल्या. मी तुझ्याकडून ही अपेक्षा कधीच केली नव्हती दक्ष, आणि आज माझी मान तू शर्मेनं खाली झुकवली. मला लाज वाटते तुला माझा नातू म्हणायची. जर देविकाच्या भावाने गुन्हा केला, तो चुकीचं वागला, तर तू कुठे नीट वागलास रे? तू पण तेच केलं ना. मग काय फरक राहिला त्याच्यात आणि तुझ्यात? प्रत्येक वेळेस घराण्याची इज्जत, मान मर्यादा यांविषयी विचार करणारा आणि बोलणारा माझा दक्ष असा कसा दुसऱ्याच्या मुलीच्या इज्जतीशी खेळू शकतो? तिची कशी इज्जत पायाखाली तोडू शकतो? का मी तुला वाढवण्यात, संस्कार देण्यात कुठे कमी पडले जे आज तुम्हाला हा दिवस दाखवला? पण आता तू जी चूक केली आहेसच तर ती मी सुधारणार. सुनंदा, किचनमध्ये जा आणि आरतीचं ताट तयार करून घेऊन ये. आता अजून या घराण्याची सून दाराच्या बाहेर अशी उभी राहणार नाही. आणि हे ऐकून दक्ष खूप चिडला. त्यानं रागातच त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या आणि चिडून म्हणाला, आजी, ही मुलगी आपल्या घरात येणार नाही. तशी त्याची आजी पण म्हणाली, दक्ष, ही मुलगी आता ह्याच घरात राहणार. हा माझा निर्णय आहे आणि माझा निर्णय हा शेवटचा निर्णय असतो, माहीत आहे ना तुला? त्या करारी आवाजात आणि धारदार आवाजात त्याला म्हणाल्या. सुनंदा, ऐकलं नाही का तू? जा, आरतीचं ताट घेऊन ये. आता सुनंदानं एकदा दक्षकडे पाहिलं आणि लगेच हो आणते असं म्हणून ती आरतीचं ताट आणायला निघून गेली.
आणि
आता राजलक्ष्मी आजीनं देविकाचं औक्षण करून तिला मान सन्मानाने घरात घेतलं. सुनंदा, सुनबाईला घेऊन जा आणि दक्षच्या रूममध्ये बसव, तोपर्यंत मी तिच्या कपड्यांचा बंदोबस्त करते. आणि आता हे सगळं ऐकून दक्षमध्येच बोलला, आजी माझ्या रूममध्ये? आजी, ही मुलगी माझ्या रूममध्ये राहणार नाही, कधीच नाही. हिला सर्वांच्या रूममध्ये पाठव, नाहीतर गेस्ट रूममध्ये कुठेही राहायला सांग. I don't care, but ही मुलगी माझ्या रूममध्ये राहणार नाही. ही माझ्या रूममध्ये कधीच राहू शकणार नाही. आता राजलक्ष्मी पण खूप चिडल्या आणि म्हणाल्या, का? आता ती तुझीच बायको आहे तर तुझ्याच रूममध्ये राहणार ना? गेस्ट रूममध्ये कशाला? तू लग्न केलं ना तिच्याशी, आणि आता सगळ्यात आधी ती तुझी बायको आहे आणि नंतर त्या आरुषची बहीण, समजलं? सुनंदा, घेऊन जा याच्या रूममध्ये. आता सुनंदा देविकाला दक्षच्या रूममध्ये घेऊन आली.
देविका घरात आल्यानं आणि आता त्याच्या रूममध्ये ती राहणार हे ऐकूनच दक्ष रागाने लाल लाल झाला. त्याच्या संपूर्ण शरीरात रागाचा अग्नी भडकत होता. पण आजीच्या निर्णयापुढे त्याचं काहीच चाललं नाही. तरी तो त्याच्या आजीला म्हणाला, आजी, ही मुलगी जर माझ्या रूममध्ये राहणार असेल तर मी हे घर सोडून निघून जातो. आणि त्याची आजी म्हणाली, बरं, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतोस. तू लग्न तुझ्या मर्जीनं केलंस आणि आता तुला असं वाटतं का की तुझ्या प्रत्येक चुकीच्या निर्णयात आम्ही पण तुझी साथ दिली पाहिजे? तर कधीच नाही, असं कधीच होणार नाही दक्ष. ती मुलगी आता याच घरात राहणार दक्ष, ते पण तुझी बायको म्हणून. आणि आता दक्षला वाटायला लागलं की त्याने देविकासोबत लग्न करून त्याच्या स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. त्यानं खूप मोठी चूक केली. या मुलीने तर त्यालाच त्याच्या घरापासून वेगळं केलं. आणि चिडूनच त्यानं टेबलवरील फ्लॉवर पॉट जोरात खाली फेकला आणि तो रागातच घराच्या बाहेर निघून गेला. आता सकाळपासून त्यांनी एकदाही घरात चक्कर मारलेली नसते. आता खूप रात्र झाली होती आणि तो वैतागून घरी आला. घरात येतो तर हॉलमध्ये कोणीच नसतं. त्याला वाटतं त्याची आजी झोपली असेल आणि तो तसाच त्याच्या रूममध्ये जातो तर देविका सोफ्यावर बसलेली असते. देविकानं पिवळ्या रंगाची सुंदर अशी साडी नेसली होती. तिनं भांगेत कुंकू भरलं होतं, हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा भरला होता, पण गळ्यात मात्र मंगळसूत्र घातलं नव्हतं. तिचा गळा खालीच ठेवला होता तिनं. त्या तिचे लांबसडक केस जे कमरेच्या खालपर्यंत लांब मोकळे सोडले होते, तर एका बाजूने खांद्यावरून मोकळे सोडले तर दुसऱ्या बाजूने गुलाबाचे फूल केसात माळलं होतं. मेकअपच्या नावावर फक्त ओठांवर गुलाबी लिपस्टिक आणि नाजूकशी लाल रंगाची टिकली. देविका त्या पिवळ्या साडीत खूपच सुंदर, आकर्षक आणि मनमोहक दिसत होती. तिला आता कुणी दुश्मनाने जरी बघितलं असतं तरी त्याची काही मिनिटांसाठी नजर तिच्यावरून हटणार नाही, इतकी सुंदर ती दिसत होती. आणि सोफ्यावर बसूनच तिचा डोळा लागला. दक्ष तिच्या सौंदर्याकडे एकटक बघतच राहिला. तो तिच्याकडे आकर्षित व्हायला लागला, पण लगेच त्याच्या डोळ्यासमोर प्रियंका, त्याच्या बहिणीचा चेहरा आला. आणि आता सुंदर दिसणाऱ्या देविकावर त्याला राग आला. तो रागातच तिच्याजवळ गेला आणि तिच्या दंडाला पकडून त्यानं तिला उभं केलं. बिचारी देविका, ती तर गाढ झोपेत होती. तिला तर काहीच कळलं नाही तिच्या संग काय झालं. ती गडबडली आणि घाबरून जागी झाली. निघ, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघ, दक्ष रागात म्हणाला. आणि देविका म्हणाली, पण मी कुठे जाऊ, ते पण इतक्या रात्री? आणि दक्ष म्हणाला, कुठे पण जा, पण माझ्या डोळ्यासमोरून निघून जा, माझ्या घरातून निघून जा. तू इथे आलीसच का पण? तुला काल रात्री माझ्यासोबत एवढी मजा आली का की तू प्रत्येक रात्र माझ्यासोबत घालवायला तयार झालीस? का माझा एवढा मोठा बंगला पाहून तुझे डोळे फिरले, तुझी नियत खराब झाली? आता राहायचं तर तुला याच घरात, माझी बायको नाही तर रखेल बनून, दक्ष दात ओठ खाऊन म्हणाला.
बस झालं, खूप बोललात आणि मी पण खूप ऐकून घेतलं तुमचं, देविका पण आता चिडून म्हणाली. एकतर जबरदस्ती माझ्या आयुष्यात घुसले, मला सगळ्यांसमोर बदनाम केलं, माझ्याशी लग्न करून माझं सगळं आयुष्य बर्बाद केलं, वाट लावली माझ्या आयुष्याची, आणि आता आता मलाच घरातून बाहेर काढायला निघालात. कुठे जाणार मी सांगा, कुठे जाणार? मी कुठेही जाणार नाही, याच घरात राहणार, देविका पण आता तावातावात म्हणाली. वा, छान छान भाषण देता येतं तुला, पण मला एक गोष्ट कळली नाही तुझी. अशी काय जादू आहे तुझ्यात की सगळ्यांना तू आपल्या वशमध्ये करून घेतेस? माझी आजी जी कालपर्यंत माझ्यावर जीव ओवाळून टाकायची, तिच्या जीवापेक्षा जास्त माझ्यावर प्रेम करायची, आज ती पण माझ्या विरोधात जाऊन तुला सपोर्ट करतीये. खूप झालं तुझं, आता मी अजून माझ्या नजरेसमोर तुला पाहू नाही शकत. तू इथून जातेस की नाही? दक्ष आवाज चढवत म्हणाला. आणि देविका म्हणाली, नाही जाणार, इथून कुठेच जाणार नाही. ऐकलं का मिस्टर दक्ष देशमुख, आता मी कुठेच जाणार नाही या रूममधून, ना तुमच्या आयुष्यातून. जोपर्यंत माझा जीव आहे ना, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी इथेच याच घरात राहणार, देविका पण रागात म्हणाली. ओह अच्छा, असं असेल तर मग तुला माझ्यापासून कोणीच वाचवू शकत नाही आता, असं म्हणून दक्ष रागात तिचा गळा पकडायला गेला. पण आता तिचा गळा खाली पाहून त्याचे हात आपोआप थांबले आणि त्याला आठवतं की त्यानं देविकाच्या गळ्यातून मंगळसूत्र तोडून फेकून दिलतं आणि आता त्याची तशीच नजर तिच्या कपाळावरील भांगेत भरलेल्या कुंकवावर गेली आणि त्याची इच्छा नसतानाही त्यानं त्याचा हात मागे घेतला आणि रागातच एक जोरात बुक्का भिंतीवर मारला. बुक्का मारल्यामुळे त्याच्या हातातून रक्त यायला लागलं आणि तो पुन्हा चिडून देविकाला म्हणतो, भलेही तू या घरात राहशील पण माझ्या मनात तुझ्याविषयी फक्त आणि फक्त तिरस्कार, राग आणि नफरत भरलेली पाहशील. तू माझ्यासाठी फक्त एक रात्रीची बायको होती, हे कायम डोक्यात फिट्ट करून ठेव, पण माझ्या खऱ्या आयुष्यात तुला माझ्या बायकोचं स्थान मी कधीच देणार नाही. दक्ष खूप रागात आणि चिडून त्याच्या बेडवर झोपायला जातो. त्यानं कपडेसुद्धा बदलले नव्हते. तो तसाच बेडवर झोपी गेला आणि इकडं बिचारी देविका थंडीनं कुडकुडत होती आणि ती तशीच सोफ्यावर बसली आणि मनातच स्वतःला म्हणाली, एक दिवस असा पण येईल दक्ष देशमुख की तू स्वतः मी तुझी बायको आहे म्हणून जगाला ओरडून ओरडून सांगशील. तू मला तुझ्या प्रेमाची कबुली देशील, मला प्रपोज करशील. मी तुला माझ्यावर प्रेम करायला मजबूर नाही केलं तर माझं नाव पण देविका नाही, देविका मनातच स्वतःला म्हणाली. आता काय होईल पुढे? देविका दक्षला पाडेल का तिच्या प्रेमात?
का बनून राहील दक्षची फक्त एका रात्रीची बायको? हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा आणि वाचत राहा दुल्हन एक रात की रिवेंज, एक हृदयस्पर्शी कथा. ही कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. आणि ही कथा तुम्हाला खरंच आवडली असेल आणि या कथेचे पुढचे एपिसोड तुम्हाला ऐकायचे असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटवरूनच मला कळेल की मी ही कथा कंटिन्यू करायची की नाही. धन्यवाद.